धरण पूर्ण होऊन जवळजवळ 15 वर्ष होऊन गेली, परंतु त्या धरणाला कॅनॉल आणि वितरिका अजूनही केलेल्या नाहीत. 15 वर्ष झालं या धरणातील 9 TMC पाणी हे नीरा भाटघर धरणात सोडलं जातं आणि तिथून ते बारामती, इंदापूर, माळशिरस या भागाला सातत्यानं पुरवलं जाते. आणि म्हणून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, पालकमंत्री आपले जयकुमार गोरे साहेब, मी स्वतः, आम्ही सर्वांनी यात लक्ष घालून काल बैठक जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्याकडे घेतली आणि हे तातडीनं काम हाती घेण्यासंदर्भानं टेंडर काढण्याच्या सूचना त्या बैठकीत सर्व ठिकाणी दिलेल्या आहेत. 1 TMC पाणी 1.5 वर्षापूर्वी जलसंपदा मंत्री म्हणून फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या दुष्काळी पट्ट्याला म्हणून आपल्या सांगोला तालुका आणि पंढरपूर तालुक्याचा पश्चिम भाग भाळवणी गट यासाठी मंजूर केलं. आता ह्या कामाला गती मिळते. हे आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मंजूर केलं, शासनानं मंजूर केलं, कॅबिनेट बैठकीत यायला मंजुरी मिळाली नाही, तरीसुद्धा संजीवराजे आता निंबाळकर याला विरोध करताय. आपल्या सगळ्याला दर्शनी रूपात संजीव निंबाळकर दिसल, परंतु या पाठीमागं महाविकास आघाडीचे सर्व नेते आहेत. 2 दिवस झालं त्यांनी विरोध करून अजूनही आपल्या खासदार धैर्यशील मोहिते पाटलाचं एक वाक्य नाही, बाबासाहेब देशमुखांचं एक वाक्य नाही, उबाठाचे उमेदवार दीपक आबांचं एक वाक्य नाही, कोणी याला विरोध करायला तयार नाही. कारण हे पाणी अडवून हे पाणी यांना परत फलटण बारामतीकडे द्यायचं त्यांचं धोरण आहे. फलटणला त्यांच्या हिश्श्याचं पाणी पूर्ण देऊन ज्यादा पाणी ऑलरेडी दिलेलं आहे निंबाळकरांनी, रणजितसिंह खासदारांनी. फलटणचा कोटा संपल्यानंतर जे पाणी शिल्लक राहते त्या पाण्यात त्यांनी आपल्याला पाणी द्यायचं मंजूर करून घेतलेलं आहे. तरी याचा तुम्ही निषेध करा ह्या विरोधाचा. हे पाणी दुष्काळी भागाला येऊ द्या. तुम्ही जसं दुष्काळी आम्ही दुष्काळी आहोत. आमच्याही शेतकऱ्यांना पाण्याची गरज आहे, याची तीव्रता त्यांना दाखवा. मी एवढाच एक शब्द देतो, जरी माझा पराभव झालेला असला तरी मी जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भाने येणाऱ्या 5 वर्षात शांत बसणार नाही. प्रत्येक प्रश्न जनतेला सोडवण्यासाठी मी कष्ट करणार आहे.
कारण माझी बांधिलकी 90 साली राजकारणात आल्यानंतर आमदारकीच्या खुर्चीशी नव्हती, माझी बांधिलकी ह्या जनतेच्या सांगोला तालुक्या प्रश्नाशी होती. आणि त्यासाठी मी अनेक चळवळ, अनेक मोर्चे, अनेक उपोषणं केलेली आहेत. हा त्यातीलच एक भाग आहे. आज चिकमहूद तुम्हा सर्व गावकऱ्यांना सांगतो, ही माझी जन्मभूमी आहे. 95ला निवडणूक जिंकल्यानंतर सांगोल्याला कुणी राहायचं ठरवताना मी सांगोल्याला जायला तयार झालो नाही. या गावावर माझं प्रचंड प्रेम आहे. हे गाव सोडून मला करमत नाही आणि या गावची 1 एकर सुद्धा जमीन मी झिराय ठेवणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो. तुम्ही सगळ्यांनी चळवळीचं प्रामाणिकपणे यापुढे नेटानं काम करा. हळूहळू तुम्हाला लक्षात येईल, कालच्या विधानसभेला गणित चुकली, वास्तविकता महायुतीचा उमेदवार निवडून आला असता तर निश्चित अजून तालुका प्रगतीपथाकडे गेला असता. परंतु आज विरोधी बाकावर बसणारा आमदार पुन्हा निवडून देऊ. मी सदैव सांगत होतो, गणपतराव देशमुख साहेब एक मोठं नेतृत्व आहे, पण विरोधी बाकावर असल्यामुळे तालुक्याला त्या नेतृत्वाचा काय फायदा होत नाही. तीच अवस्था पुन्हा या तालुक्यातल्या मतदाराने आणून ठेवली. तरी आपण जनते प्रश्नात सर्वजण मिळून लक्ष देऊ. ही पाणी आपल्या अंगणात रानात येईपर्यंत स्वस्त बसायचं नाही, एवढा सगळ्यांनी निर्धार करा.